बघून हसण्यावरून चौघांना बांबू व लोखंडी रॉडने मारहाण केल्याची घटना दसरा चौक म्हसोबा मंदिरजवळ सांगली येथे घडली. या प्रकरणी संतोष मद गोविंद मद्रासी वर्ष पस्तीस राहणार दसरा चौक उत्तर शिवाजीनगर सांगली यांच्या फिर्यादीवरून सनी पवार, नितीन पवार, विकी पवार तिघे राहणार माकडवाली वसाहत सांगली आणि आकाश पवार राहणार दसरा चौक सांगली यांच्यावर विश्रामबाग पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की संशयित सनी पवार याने निलेश, शुभम, ऋतिक यांना तुम्ही मला बघून का हसता असा जाब विचारला असता त्यांच्यात वाद झाल्यानंतर फिर्यादी संतोष मद्रासी हे वाद सोडवण्यास गेले. त्यावेळी सनी पवार, नितीन पवार, आकाश नायर आणि विकी पवार अशांनी एकत्र येऊन सनी पवार यांनी त्याच्या हातातील लाकडी बांबूने शुभम आणि ऋतिक यांनी यांना बांबूने मारहाण केली, तर नितीन पवार याच्या हातातील लोखंडी रॉडने फिर्यादी आणि निलेशला मारून दुखापत केली. तसेच इतर दोघांनी हाताने लाथाबुक्यांनी मारहाण करून जखमी केले. ही घटना चौदा जुलै रोजी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी फिर्यादीने विश्रामबाग पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून मारहाण करणाऱ्या चौघावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.